संशयित महिलेचा अश्लील व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी लखन बेनाडे यानं दिल्यानं लक्ष्मी घस्ते सुडानं पेटली होती. लखन तुझ्या पापाचा घडा भरलाय अशी धमकी शाहूपुरी पोलीस चौकीच्या आवारात देणाऱ्या लक्ष्मीनं संकेश्वर येथील हिरण्यकेशी नदीच्या पुलाजवळ ताकदीनिशी तलवारीचा वार करून बेनाडेचे मुंडके उडवल्याची धक्कादायक माहिती पोलिसांच्या चौकशीतून पुढे येत आहे. रांगोळी तालुका हातकणंगले ग्रामपंचायतीचा सदस्य लखन बेनाडे वयवर्ष 32 याच्या खून प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे मुख्य संशयित लक्ष्मी विशाल घस्ते, तिचा पती विशाल घस्ते यांच्यासह 5 जणांना अटक केली आहे. कर्नाटकातील संकेश्वर येथील हिरण्यकेशी नदीच्या पुलाजवळ त्याच रात्री 11:30 वाजता धारदार शस्त्रांनी हल्ला करून त्याचा अमानुष खून करण्यात आला. शिर धडापासून वेगळे करण्यात आले. दोन्ही हात पाय तोडून मृतदेहाचे तुकडे करण्यात आले. तुकडे एका पोत्यात भरून नदीत फेकून दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. लखन बेनाडे अचानक बेपत्ता झाल्यानं बहिणीसह नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात बेनाडेच्या बेपत्ता असल्याचीही नोंद झाली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या समांतर चौकशी सुरू केली. त्यात लक्ष्मीच्या संशयास्पद हालचालीची माहिती मिळताच पोलिसांनी तिला ताब्यात घेतले. पाठोपाठ विशाल घस्ते, आकाश घस्ते, संस्कार सावर्डे, अजित चुडेकरला ताब्यात घेण्यात आले. तपास अधिकाऱ्यांनी मुख्य संशयित लक्ष्मी घस्तेसह पती विशाल घस्तेवर प्रश्नांचा भडीमार केला. पोलीस अधिकाऱ्यांच्या ससेमिऱ्यासमोर लक्ष्मीचा नाईलाज झाला. तिनं लखन बेनाडे याच्या अपहरणासह खुनाच्या गुन्ह्याची कबुलीच दिली. पती विशालला एका गुन्ह्यात अटक झाल्यानंतर त्याची कळंबा जेलमध्ये रवानगी झाली. या काळात बेनाडेची ओळख झाली, त्यातून जवळीक झाली. बेनाडे यानं काही काळ त्याच्या घरात आसरा दिला. कालांतरानं दोघांमध्ये वादावादी होऊ लागली. बेनाडे अमानुष मारहाण करू लागला, शिवीगाळ करू लागला. त्यानं अश्लील व्हिडिओ तयार केले. त्याच्या तावडीतून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानं व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत ब्लॅकमेल सुरू केले, तरीही त्याच्या तावडीतून निसटले. दरम्यानच्या काळात पती विशालची जेलमधून सुटका झाली. त्याच्याबरोबर राहू लागले. त्याचा बेनाडेला राग आला. इचलकरंजीसह कोल्हापूर येथील पोलीस ठाण्यांकडे त्यानं तक्रारी सुरू केल्या. चौकशीचा ससेमिरा सुरू झाला. या साऱ्या घटनाक्रमामुळे वैतागले होते. लखन बेनाडेला संपवल्याशिवाय सुटका नाही हे लक्षात आल्यानंतर पतीच्या सल्ल्यानं त्याच्या खुनाचा प्लॅन ठरला. बेनाडेचा सायबर चौकातून रात्री पाठलाग झाला. शाहू टोल नाक्याजवळ त्याला गाठलं. रिक्षातून ओढून त्याला मोटारीत कोंबलं. कागल पार होईपर्यंत त्याचा आरडाओरडा सुरू होता. चौघांनी त्याला पकडून ठेवला. निप्पाणी सोडल्यानंतर मात्र संयम सुटला. त्याच्यावर हल्ले सुरू केले. रात्री 11:30 वाजता मोटार संकेश्वर जवळील नदीकाठ परिसरात येताच त्याचा खून करून मृतदेह नदीत फेकून देण्याचं ठरलं. गळ्यावर तलवारीचा वार होताच मुंडके धडा वेगळे. हातात धारदार तलवार घेतली आणि ताकदीनिशी त्याच्या गळ्यावर वार केले. एका दणक्यात त्याचे मुंडके धडा वेगळं झालं. त्यानंतर हातपाय तोडून पोत्यात भरले. रक्ताळलेले कपडे नदीत फेकून कोल्हापूरच्या परतीचा प्रवास सुरू झाला. लक्ष्मी घस्ते तपास अधिकाऱ्यांकडे खुन्याची कबुली देत होती. या साऱ्या घटनाक्रमामुळे पथकातील अधिकारी सुन्न झाले होते. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.